मानाचा सहावा रथ, स्वराज्य रथ सोहळा, मानाचा सहावा रथ नाटकवीर सरदार मानाजी पायगुडे यांच्या रथाचे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट तर्फे हार्दिक स्वागत.
यांना वारणा खोऱ्याचं वतन कायम केलं. त्यांच्या कबिल्यातील कोनाजी बांदल फार पडले. राजांच्या दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेमुळे
स्वागतम स्वागतम. तुळशीबाग मंडळाचे ट्रस्टी नितीनजी पंडित आपल्याला विनंती आहे की आपणही आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती आज उत्साहामध्ये साजरी होत आहे. पुण्यामध्ये या जयंतीचं मोठ्या प्रमाणावरती आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यावेळी जे सरनोबत असतील, सेनापती असतील, सरसेनापती असतील यांचे महती सांगणारे जे स्वराज्याचे जे त्यांनी आपलं बलिदान दिलं, प्राणाची आहुती दिली, अशा सर्व सरदारांची, सरनोबतांचे जे काही वंशज आहेत त्यांनी आपल्या पूर्वजांची सगळे महती सांगणारे रथ तयार केलेले आहेत. आणि याच्यातच जे शिवकालीन जे खेळ आहेत, वीरगाथा सांगणारे आणि त्यांची महती सांगणारे या देखील खेळाचं आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनाचे सगळं ज्यांनी केले ते आपल्या समोर आहेत. तर आपलं नाव सांगा आणि यावेळेस पारंपरिक जे आहेत आपले महती सांगणारे ते कोणते कोणते असणार आहेत?
नमस्कार, माझं नाव नितीन बबन शेलार. मला खरंच आनंद होतो की ज्या शेलार मामांच्या वंशजामध्ये आमचाही एक कार्यक्रम होतोय आणि शिवजयंतीच्या निमित्ताने आम्हाला या शिवकालीन युद्धकलेचा चित्तथरारक प्रत्यक्ष करण्याची संधी आम्हाला इथे मिळाली आहे. शेलार परिवाराने आम्हाला ती संधी उपलब्ध करून दिली आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो.
गुंजन मावळातील सरदार हैबतराव शिळीमकर हे शिवशाहीमध्ये शहाजीराजांपासून ते आजपर्यंत सातारच्या गादीबरोबर इमानी इतबार राहणारे आमचं हैबतराव शिळीमकर घराणं आज गुंजन मावळातील आमचे सर्व शिळीमकर परिवार या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती सादर करत असताना आज जे ह्याचे रथ निघतात, शिवशाहीचे शिवजयंती महोत्सवानिमित्तानं जे रथ निघतात त्या रथामध्ये सर्व मावळे सहभागी होतात आणि आमचा शिळीमकर परिवार संपूर्ण भारतातला या ठिकाणी येतो आणि अतिशय आनंद आणि उत्साहाने शिवजयंती आम्ही साजरी करत असतो.